कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आहे. एक एप्रिलपासून कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क केंद्र सरकारनं हटवलेलं आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसह व्यापारी आणि निर्यातदारांना त्यामुळे मोठा दिलासा मिळालाय. गेल्या काही दिवसांपासून कांद्याच्या भावात जवळपास क्विंटल मागे एक हजार रुपयांची घसरण झालेली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर हा दिलासादायक निर्णय झालाय. तर या सगळ्या संदर्भात देवेंद्र फडणवीस यांचं ट्विट आहे. केंद्र सरकारनं कांद्यावरील वीस टक्के निर्यात कर मागे घेण्याचा निर्णय घेतलाय. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या निर्णयाची अंमलबजावणी होईल. लासलगाव आणि पिंपळगाव इथून मोठ्या प्रमाणात कांद्याची आवक होत असून कांदा उत्पादकांना मोठा दिलासा मिळणार आहे. अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेत महाराष्ट्रामधील कांदा उत्पादकांना मोठा दिलासा दिल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा अत्यंत आभारी आहे, असं ट्विट मुख्यमंत्र्यांनी केलं. तर या सगळ्या संदर्भात आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केंद्राचे आभार मानलेले आहेत. कांदा उत्पादकांना दिलासादायक असा हा निर्णय केंद्रानं घेतला. एक एप्रिलपासून निर्यात शुल्क शून्य टक्के होणार आहे आणि त्या निर्णयामुळे कांदा निर्यात करण्यासाठी प्रोत्साहन सुद्धा मिळेल.
कांदा निर्यात शुल्क रद्द होण्यासाठी आम्ही सर्वच खासदारांनी लढा सुरू केला होता. याआधी शासनाने काही शुल्क कमी केले होते आणि आता पूर्णतः रद्द करण्यात आलेले आहे. केंद्रीय मंत्र्यांना सातत्याने पटवून दिले की कांदा निर्यात शुल्क रद्द केल्याने परकीय चलन देशाच्या गंगाजळीमध्ये येऊन देशाच्या अर्थव्यवस्थेला त्याचा लाभ होणार आहे. तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य दर मिळणार असल्याने त्यांचे उत्पन्नात वाढ होणार आहे. विविध माध्यमातून दिलेल्या लढ्याला अखेर यश आल्याचे बघायला मिळत आहे. सरकारने एक एप्रिलपासून निर्यात शुल्क माफ केले असून त्यामुळे बाजारात कांद्याचे पडलेले भाव सावरायला मदत होईल. यापुढे पुन्हा निर्यात शुल्क लागू नये यासाठी सरकारकडे मी विनंती करतो आणि तो निर्यात शुल्क लागणार नाही याची कटाक्षाने काळजी आम्ही सर्वजण मिळून घेऊ, अशी मी सर्व शेतकरी बांधवांना ग्वाही देतो.